कशा पद्धतीने तुम्ही एक सक्सेसफुल पर्सन बनू शकता इन your field, असा प्रश्न मला बऱ्याच वेळा विचारला जातो. सोप्या भाषेत सांगतो, जर तुम्हाला सक्सेसफुल बनायचे तर सर्वात पहिले पाहिजे ती success होण्याची जिद्द तुमच्यामध्ये आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीत जितके सॅक्रिफाईस करता येईल ते सगळे सॅक्रिफाईस केले. कितीतरी संडेज, कितीतरी फॅमिली मीटिंग्स, कितीतरी फॅमिली फंक्शन्स, हे सगळं सॅक्रिफाईस केलं. पहिला येतो पार्ट सॅक्रिफाईसचा, त्याच्यानंतर येतो स्वतःच्या नॉलेज वरती इन्व्हेस्ट करण्याचा पार्ट. स्वतः किती नॉलेज गेन करताय, तुम्ही किती पुस्तकं वाचताय त्याच्याशी रिलेटेड, तुम्ही किती टॉपिकचे वर्कशॉप अटेंड करता आहेत, किती गोष्टी तुम्ही कोर्सेसद्वारे समजून घेतायत, ते समजून घेतल्यावरती ही प्रत्येक गोष्टीचं इम्प्लिमेंट कशा पद्धतीने करतायत आणि ज्यावेळी तुम्ही ही प्रत्येक गोष्ट इम्प्लिमेंट करतात त्याच्यातनं येणारे रिझल्ट आणि स्वतःला त्या पेसमध्ये ठेवतायत की there is always space, की लर्न करा, लर्न करा, लर्न करा. जितकं जास्त तुम्ही डिटेल तुम्हाला success होण्यासाठी स्पिरिच्युअली असेल, फायनान्शियली असेल, लव्ह अँड रिलेशनशिप वरती असेल, तुमचा बिझनेस कसा ग्रो करायचा त्याच्यावरती असेल, किंवा तुम्ही जी पण आयडिया वापरतायत ती कशा पद्धतीने ग्रो करायची, याच्यात जितकं डिटेल तुम्ही लर्न करत जाल त्या स्टेप्सने तुम्ही एक सक्सेसफुल व्यक्तिमत्व बनतात तुमच्या स्वतःच्या फील्डमध्ये. अशाच स्टॉक मार्केटशी रिलेटेड महत्वाच्या गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला फॉलो सुद्धा करू शकता. धन्यवाद.